श्री गुरुदेव दत्त, श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे अभ्यासक, गुरुचरित्राचं चिंतन करणारे, गुरुचरित्राची उपासना करणाऱ्या सर्व दत्तभक्तांना माझे नमस्कार. आपण या प्रवचन मालेतून गुरुचरित्राचा अभ्यास, गुरुचरित्राचं चिंतन करतो आहोत. माझ्या मर्यादित ज्ञानानं मर्यादित वेळेमध्ये जेवढा जास्तीत जास्त विचार मला सांगता येईल तेवढा सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. कालच्या भागामध्ये आपण मंगलाचरण गुरुचरित्राचं बघितलं. मंगलाचरण का करावं, मंगलाचरण कसं करावं, मंगलाचरण का केलं जातं, मंगलाचरण न करता ग्रंथाची सुरुवात कधीच होत नाही, याकरता मंगलाचरण आवश्यक आहे असा विचार आपण करतो आहोत. या संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती ब्रह्मदेवानी केली. ब्रह्मदेवानी उत्पत्ती केल्यानंतर या सृष्टीचं पालन पोषण करण्याची जबाबदारी भगवान श्री महाविष्णूंच्यावर आली आणि ब्रह्मदेवांना काही कामच राहिलं नाही. तेव्हा ब्रह्मदेवाने असा विचार केला की म्हटले या वेदांचं आपण पारायण करावं. आता वेदांचं पारायण करायचं म्हटल्यावर कोणीतरी ऐकणारा पाहिजे. आता वेद ऐकणारे कोण? बर, वेद म्हणत असताना एखादी चूक झाली तर ती चूक सांगणारे कोण? म्हणून पुन्हा ब्रह्मदेव महाविष्णूंना शरण गेले. महाविष्णूंची खूप स्तुती त्यांनी केली आणि महाविष्णूंची त्यांनी प्रार्थना केली की म्हटले मी वेदाचं पारायण करणार आहे आणि आपण ऐकायला बसा, काही चूक झाली तर तुम्ही मला सांगा. तेव्हा महाविष्णूंनी सांगितलं, म्हटले या सृष्टीची पालन पोषणाची जबाबदारी माझ्यावर आहे, मला असं पारायण ऐकत बसायचं होणार नाही. मी जर पारायण ऐकत बसायला लागलो तर या सृष्टीचं पालन पोषण कोण करणार? तुम्ही असं करा की हा मोठा पिंपळाचा वृक्ष आहे, या पिंपळाच्या वृक्षाखाली तुम्ही बसा आणि पारायण करा. एक चूक झाली की या पिंपळाच्या झाडाचं एक पान खाली पडेल की तुम्ही ओळखा की आपल्याकडनं काहीतरी चूक झाली आणि ती चूक दुरुस्त करा आणि मग पुढे चला. ब्रह्मदेवाने ते मान्य केलं आणि ब्रह्मदेवाने पारायणाला सुरुवात केली. पारायणाला सुरुवात केली. अग्निमीळे पुरोहित म्हटल्याबरोबर पिंपळाच्या झाडाची सगळीच्या सगळी पानं खाली पडली.
ब्रह्मदेव घाबरले, म्हणले अजून आत्ता सुरुवात झाली आहे, म्हणले अजून अर्धी रुचा सुद्धा झालेली नाही आणि त्या अर्ध्या रुचीत एवढ्या चुका. ब्रह्मदेव घाबरले आणि पुन्हा महाविष्णूंना शरण गेले. महाविष्णूंना विचारलं, म्हणले अजून अर्धी रुचा सुद्धा झालेली नाही, फक्त चार शब्द माझ्या तोंडातून पडले आणि लगेच सगळीच पानं खाली पडली, एवढी चूक काय झाली? तेव्हा महाविष्णूंनी सांगितलं की तुम्ही मंगलाचरण केलं नाही, हरि ओम असं म्हणून तुम्ही सुरुवात करायला पाहिजे होती. मंगलाचरणानं आपल्या पारायणाची सुरुवात आपण करायला पाहिजे होती. याकरता मंगलाचरण अतिशय महत्वाचं आहे. आणि या नामधारकांनी या गुरुचरित्राला खूप मोठं मंगलाचरण, विस्तृत मंगलाचरण केलं. पुढे आपण बघितलं की नामधारकांना श्री गुरूंच्या भेटीची अत्यंत तळमळ लागली आणि त्या तळमळीत असताना सद्गुरूंनी त्यांना स्वप्न दृष्टांत दिला आणि स्वप्न दृष्टांतात जे दर्शन झालं तेच दर्शन प्रत्यक्षात त्यांना झालं. सिद्ध भेटले, त्यांनी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि सिद्धांनी त्यांना उठवलं आणि हाताला धरून आपल्या कुटीमध्ये ते घेऊन आले. या ठिकाणी पहिला अध्याय संपवून आपण गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायात प्रवेश करतो आहोत. दुसऱ्या अध्यायात सिद्ध बसलेले आहेत आपल्या आसनावर, हात जोडून नामधारक समोर बसलेले आहेत आणि नामधारकांनी सिद्धांना प्रश्न विचारला की आपण कोण, आपलं नाव काय, आपण कुठून आला, आपण कुठे राहता, आपले गुरु कोण? असं ज्यावेळी सिद्धांना नामधारकाने विचारलं तेव्हा सिद्धांनी सांगायला सुरुवात केली की म्हणले माझं नाव सिद्ध आहे, सिद्ध योगी. माझे गुरु जे आहेत ते गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज त्रयमूर्तीचे अवतार आहेत. गाणगापूरमध्ये त्यांचा वास आहे आणि त्यांच्या भक्तांना काहीही कमी पडत नाही, कुठल्याही प्रकारचं दैन्य राहत नाही असे माझे गुरु आहेत. धनधान्य ऐश्वर त्या सगळ्या शिष्यांच्या घरामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला दिसतं. सुख शांती समाधानात सगळे शिष्य त्यांचे आपल्या प्रपंचामध्ये रममाण झालेले आहेत. असे माझे गुरु आहेत, समर्थ सद्गुरू आहेत. मी सदैव त्यांच्या नामात राहतो, सदैव त्यांच्या ध्यानात राहतो. ते ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी मी राहतो आणि सदैव आत्मरत आत्मक्रीड अशा पद्धतीनं मी त्यांच्याच ध्यानामध्ये मग्न राहतो.
असं म्हटल्याबरोबर नामधारकांनी पुन्हा प्रश्न विचारला की गुरु कैसे झाले त्रयमूर्ती? ब्रह्मा विष्णू महेश गुरु रूपानं का आले? मला थोडीशी गुरूंची माहिती सांग. तेव्हा त्यांनी सांगितलं की गुरूंचं महात्म्य फार मोठं आहे. नास्ति तत्वम गुरोपम. त्यांनी सांगितलं की विष्णू जरी रागावले, शंकर जरी रागावले तरी सुद्धा त्यांच्या कोपातून आपल्याला तारणारे आपले समर्थ सद्गुरू आहेत. परंतु समर्थ सद्गुरू जर रागावले तर विष्णू आणि महेश सुद्धा त्याला वाचवू शकत नाही. असं म्हटल्याबरोबर नामधारकांनी पुन्हा पुढचा प्रश्न केला की सद्गुरूंची महती एवढी आहे, हे कुठल्या ग्रंथातून तुम्ही मला सांगितलं, याला आधार काय? तेव्हा सिद्धांनी सांगायला सुरुवात केली. सिद्ध सांगतात की सद्गुरूंची महती फार मोठी आहे. सद्गुरू म्हणजे काय? समर्थ सद्गुरू कसे असतात? ते विष्णू शंकर जरी रागावले तरी सुद्धा समर्थ सद्गुरू कसे तारून नेतात? समर्थ रामदास स्वामींचे एक शिष्य भिक्षा मागत एका गावात गेले. एका घरासमोर जाऊन त्यांनी समर्थाची या सेवका वक्रप आहे असा सर्व भूमंडळी कोण आहे असं म्हणून भिक्षा मागितली. ते घर अशा व्यक्तीचं होतं की ते ज्योतिषशास्त्रामध्ये पारंगत आहे, परंतु अत्यंत अहंकार आहे. समर्थास या सेवका वक्रप आहे असा सर्व भूमंडळी कोण आहे असं म्हटल्यावर त्यांना त्यात अहंकार दिसला सद्गुरूंचा. ते रागा रागात बाहेर आले. येऊन बघतात तर समोर रामदासी उभा आहे. त्याला विचारलं, अरे बाबा या या श्लोकाचा अर्थ काय, या ओवीचा अर्थ काय? तेव्हा त्यानं सांगितलं की समर्थ सद्गुरू असे असतात की ते सगळ्या गोष्टीत आपल्या शिष्यांना तारून नेतात. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुझे सद्गुरू तुला कसे तारतात बघूया म्हणले. उद्या दुपारी बारा वाजता तुझा मृत्यू आहे, जा म्हणले, मृत्यूतून तुला तुझे समर्थ सद्गुरू तारून नेतात काय बघूया. हा शिष्य घाबरला. तो भिक्षा मागण्याकरता पुढे न जाता पुन्हा तसाच समर्थांच्याकडे आला. समर्थांना साष्टांग नमस्कार घातला, डोळ्यातून अश्रू झाला. झालेला प्रकार सगळा सांगितला. समर्थाने सांगितलं, काळजी करू नकोस, मी आहे म्हटले, सांभाळतो तुला.
सकाळ झाली, साडे अकरा वाजता समर्थांनी घोंगडे अंथरली, घोंगड्यावर झोपले आणि शिष्याला सांगितलं की या घोंगड्यावर बैस, मी जोपर्यंत झोपेतून उठत नाही तोपर्यंत तू या घोंगड्यावरून उठायचं नाहीस. मृत्यूची वेळ आली, मृत्युदूत याला न्यायला आले, परंतु हा त्या घोंगडीवरून उठायला तयार नाही. कित्येक प्रकारची प्रलोभनं त्या मृत्यूनं दाखवली, पैसे दाखवले, सोनं दाखवलं, खूप काही दाखवलं, परंतु या समर्थ सद्गुरूंच्या शब्दावर एवढी प्रचंड निष्ठा, एवढा प्रचंड विश्वास की सद्गुरूंनी सांगितलं या घोंगड्यावरून हलायचं नाही. वेळ निघून गेली, मृत्यू निघून गेला, समर्थ जागे झाले आणि शिष्याला सांगितलं काही काळजी करू नकोस, मृत्यू टळलाय म्हटलं तुझा. दुसऱ्या दिवशी पुन्हा हा त्यांच्या दारात भिक्षा मागण्याकरता गेला. समर्थाची सेवका वक्रप आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे म्हटल्यावर ते धावत पळत बाहेर आले आणि त्याला जिवंत बघितलं आणि त्यांना लक्षात आलं की समर्थ सद्गुरू कसे असतात. त्यांनी विचारलं, कुठे आहेत तुझे समर्थ सद्गुरू? पळत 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 आले आणि समर्थांच्या चरणावर त्यांनी साष्टांग दंडवत घातला. समर्थांच्या चरित्रातला हा कथाभाग सांगण्याचं कारणच एवढं आहे की समर्थ सद्गुरू काहीही करू शकतात. मृत्यूला सुद्धा परत पाठवण्याची शक्ती या समर्थ सद्गुरूंची असते. नामधारकांनी विचारलं सिद्धांना की हे तुम्ही सांगता आहात याला आधार काय? तेव्हा सिद्धांनी सांगितलं, सांगतो म्हटले, लक्ष देऊन ऐक. ब्रह्मवैवर्त नावाचं पुराण आहे. या ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये ब्रह्मदेवानी कलियुगाला जे सांगितलं ते मी तुला सांगतो. असं म्हटल्याबरोबर पुन्हा नामधारकांनी सिद्धांना सांगितलं की मला हे पहिल्यापासून ऐकायचं, मला संक्षेपाने सांगू नका, मला विस्तृत सांगा. सिद्धांना सुद्धा खूप आनंद झाला आणि सिद्ध सांगतात, ऐक म्हटले. पूर्वी काय झालं की एक हजार महायुग पूर्ण झाले. महायुग म्हणजे काय, तर कृतत्रेता, द्वापार आणि कली ही चार युग झाली की एक महायुग होतो आणि अशी एक हजार महायुग झाली की प्रलय येतो. तो ब्रह्मदेवांचा दिवस असतो आणि पुन्हा एक हजार महायुगाची ब्रह्मदेवांची रात्र असते. असं ब्रह्मदेवांना शंभर वर्षाचं आयुष्य आहे. त्यातली ब्रह्मदेवांची पन्नास वर्षे निघून गेलेली आहेत, एकावन्नावं वर्ष ब्रह्मदेवांना लागलेलं आहे. एक हजार महायुग गेली, संपूर्ण जगत जे आहे जगत पाण्यामध्ये विलीन झालं.
आणि अव्यक्त मूर्ती नारायण होटा वटपत्री शयन बुद्धी संभवे चेतन आणिक सृष्टी रचावया. हे जे अव्यक्त मूर्ती आहेत, निर्गुण निराकार परब्रह्म परमात्मा, तो अंगुष्ठ मात्र एका वटपत्रावर म्हणजे पिंपळाच्या पानावर पहुडलेले आहेत. त्यांचंच वर्णन जगद्गुरु आद्य शंकरांनी शंकराचार्यांनी केले. करारविंदेन पदारविंदम मुखारविंदे विनिवेशयंतम वटस्य पत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंदम मनसा स्मर. अंगुष्ठ मात्र आहे आणि त्या पिंपळाच्या पानावर करतायत काय, तर आपल्या दोन्ही हातानं आपला पाय पकडून अंगठा चोखतायत. बालम मुकुंदम मनसा स्मरामी, जगद्गुरु आद्य शंकराचार्य वर्णन करतात. अव्यक्त मूर्ती गुरुचरित्रकारांनी वर्णन केले. अव्यक्त मूर्ती नारायण होता वटपत्री शयन बुद्धी संभवे चेतन आणिक सृष्टी रचावया. मनामध्ये आलं पुन्हा एकदा सृष्टीची रचना करूया. मग त्यांनी केलं काय, तर आपल्या नाभीतून एक कमळ निर्माण केलं आणि त्या कमळावर ब्रह्मदेवांचा जन्म झाला. ब्रह्मदेवाने चारी दिशेला बघितलं आणि चतुर्मुख झाले. बघितलं माझ्याशिवाय मोठा कोणीही नाही आहे, मीच सगळ्यात मोठा आहे. अहंकार निर्माण झाला. माझ्या एवढा बलिष्ठ, माझ्या एवढा शक्तिधर कोणीही नाही आहे, शक्तिशाली कोणीही नाही आहे. असा अहंकार ब्रह्मदेवांच्या मनामध्ये निर्माण झाल्याबरोबर खालून नारायणांनी म्हणजे भगवंतांनी त्यांना सांगितलं की खाली बघ म्हटले, तुझा बाप इथं खाली आहे, माझ्यातून तू निर्माण झालेला आहेस, माझी भक्ती कर. आणि ब्रह्मदेवानी भगवंताची स्तुती करण्यास प्रारंभ केला. आता या पुढचा जो भाग आहे तो पुढच्या भागामध्ये या पुढच्या गोष्टीचा विचार करूया. या ठिकाणी आपण थांबूया. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर आपल्या नातेवाईकांना पाठवा, मित्रमंडळींना पाठवा, जे अभ्यासू असतील, गुरुचरित्राचा अभ्यास करणारे असतील, साधक असतील, त्यांना शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्या काही जरी शंका असतील गुरुचरित्राबद्दल तरी त्या मला कमेंट करून विचारा. मी जास्तीत जास्त त्याचं उत्तर देण्याचा माझ्या मर्यादित ज्ञानानं प्रयत्न करेन. श्री गुरुदेव दत्त.